दत्त मंदिर महे, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर या ठिकाणी आज दत्त जयंती उत्सव चालू आहे. सायंकाळी 6 वाजता श्री दत्ताचा जन्मकाळ सोहळा पार पडलेला आहे. आता समोर जर पाहिलं तर प्रांगणात महाप्रसादाचं सेवा चालू आहे. काही भाविभक्त महाप्रसाद घेत आहेत. या ठिकाणी हा मंदिराचा परिसर दाखवण्यात येत आहे. या ठिकाणी देवाचा पाळणा, तसेच आमच्या मठातील महाराज तुकाराम महाराज, त्यांचे दोन हे अधिकारी नारायण बोराटे आणि लहू पाटील हे गेले 10 वर्षे झालं अनुग्रह देण्याचं कार्य करतात. तसं पाहिलं तर महाराजांचं किती 50 वर्ष, सध्या या महाराजांचं वय 98 आहे. उघड वरती यायचं म्हटलं की पायऱ्या चढून यायला लागतात, तरी पण महाराज वरती आले, ह्या मंदिरात या आलेले आहेत. तर त्यांचं 98 वय आहे. त्यांनी आमच्या महे गावामध्ये तसे इतर पंचक्रोशीमध्ये बरेच त्यांचे शिष्य झालेले आहेत आणि त्यांचे विचार आचार हे समजून घेऊनच गावातील शिष्यगण या ठिकाणी कार्य करत आहेत. त्यांच्या सहकार्याने या ठिकाणी 2006ला दत्त मंदिर, दत्ताच्या मूर्तीची स्थापना झालेली आहे आणि गेले 2006पासून या ठिकाणी महाप्रसाद चालू आहे अखंडित, एकही वर्ष खंडित झालेलं नाही. यासाठी आम्हाला या गावकऱ्यांचं, आपल्या गावकऱ्यांचं पण सहकार्य लाभत आहे. तसंच महाराजांचं एक वैशिष्ट्य सांगायचं म्हटलं की त्यांना आता त्यांच्या वयाचे 98 वर्ष चालू असताना सुद्धा ते आमचे तरुण म्हणजे ह्या ठिकाणी येण्यास त्यांनी कार्य केलेलं आहे. तसंच त्यांनी ह्यावेळी किती वर्ष झाले? आपणास सांगायला आनंद होतोय की तुकाराम महाराज हे 1956पासून हे कार्य करत आहेत. त्यांचे आतापर्यंतचे अनुयायी जर म्हटले तर 10,000च्या वरती त्यांचा अनुयायी झालेले आहेत आणि त्यांचं ह्या मंदिरासाठी आशीर्वाद आहे म्हणून तर अजूनपर्यंत या ठिकाणी महाप्रसाद किंवा दत्ताचा उत्सव होत आहे. त्यांचा असाच आशीर्वाद आम्हाला असू दे आणि इथून पुढं असंच त्यांच्या हातून कार्य घडत राहावं ही आम्ही ह्या दत्तचरणी प्रार्थना करून ह्या ठिकाणी थांबत आहोत.